खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
Dnyanbhumiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. काल रात्री अशी एक Beed शहरामध्ये दुर्दैवी घटना घडली आहे. दोन मित्र एकत्र अनेक दिवसापासून होते. तेच मित्र एका हॉटेलवर जेवणासाठी गेले. त्या ठिकाणी त्यांचा किरकोळ वाद झाला आणि त्या वादाच्या घटनेनंतर तो एक जे काही मित्र आहे तो डायरेक्ट Beedच्या अपघात विभागामध्ये त्याला ॲडमिट करावं लागलं. नंतर लागलीच त्याला जिल्हा रुग्णालयाच्या ऑपरेशन थिएटरमध्ये तात्काळ न्यावं लागलं, कारण किरकोळ वादातून एका मित्रानं दुसऱ्या मित्राच्या छातीमध्ये चाकू खुपसला होता आणि तो चाकू जशाच तसा तो आरपार गेला होता. त्याच जखमी अवस्थेमध्ये इतर मित्रांनी त्याला दवाखान्यात नेलं, मात्र दवाखान्यात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही घटना ज्यावेळेस शिवाजीनगर पोलिसांना समजली त्यावेळेस मात्र शिवाजीनगर पोलिसांनी हालचाली केल्या, रात्रभर जागले, त्या आरोपीचा शोध घेत त्याला डोंगरावरून ताब्यात घेतलंय. काय म्हणतायत पोलीस अधिकारी, काय आहे घटनाक्रम, कोण आहे व्यक्ती, कोण आहे आरोपी, पहा तुम्हीच.
काल रात्री साधारणतः साडे अकरा वाजेच्या दरम्यान महाराणा प्रताप चौक धानोरा रोड येथे मित्र असलेल्या दोन व्यक्तींमध्ये किरकोळ कारणांवरून वाद झाला होता आणि गाडीची चाबी घेण्यावरून जो वाद झाला त्यामध्ये आरोपी अभिषेक रामभाऊ गायकवाड याने भाजीपाला व्हेजिटेबल कटर चाकूने विजय काळे याच्या छातीवर वार केला होता आणि तो त्याच्या मर्मस्थळाला डीप इंजुरी झाल्यामुळं तो गंभीर जखमी झाला. तात्काळ त्याच्या मित्रांनी त्याला सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलं आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. याची बातमी आम्हाला कळताच सदरचं प्रकरण गंभीर असल्याने माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक साहेब यांना माहिती देऊन आम्ही तात्काळ रात्रीच तपासाच्या टीम स्थापित केल्या. L C B P I यांनाही कळवण्यात आलं आणि तात्काळ इन्क्वेस्ट पंचनामा, या तक्रार घेणे आणि आरोपीचा शोध सगळ्याच प्रक्रिया एकाच वेळी सुरू केल्या. त्यानंतर आरोपीने गुन्हा केल्यानंतर एका मित्राची मोटरसायकल घेऊन गेल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्याला तात्काळ इथं आणलं. त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या याच्यावरून काकत जायभाये या गावातील डोंगरामध्ये तो कोट्यावर लपून बसल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आमच्या आमच्या टीमने आणि एल सी बीच्या टीमच्या मदतीने आरोपीला पाठलाग करून आज रोजी ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी अटक केलेला असून आरोपीला दिनांक सहा नऊ पर्यंत पी सी आर मिळालेला आहे.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.